नागरिक यावर प्रश्न विचारतात की पार्किंगची व्यवस्था नगरपालिकेने करायला पाहिजे. मान नागरिक म्हणतात ते बरोबर आहे, परंतु गाड्या आता एवढ्या झाल्या, टू व्हीलर फोर व्हीलर एवढ्या झाल्यात की नगरपालिका तरी करून काय करणार, कुठे कुठे पार्किंग करणार?
जास्त वाढलेत गाड्या.
नगरपालिकेकडे जागाही तेवढ्या उपलब्ध नाहीत. तरी त्या याच्यावरती सोल्युशन काढायचं आहे, मध्य साधायचं आपल्याला. नागरिकांनाही दोष द्यायचा नाही आहे, कर्मचाऱ्यांनाही दोष द्यायचा नाही आहे नगरपालिकेच्या. आपल्याला त्याच्यावरती योग्य तो मार्ग काढायचा आहे आणि तो मार्ग काढण्यासाठी मी सक्षम आहे असं मला वाटतंय आणि त्यासाठीच मला नगरसेवक व्हायचं आहे. नगरसेवक फक्त नावासाठी येणारा नसावा, म्हणजे जे मी करतो मला नावाची काही गरज नाही नगरसेवक होण्यासाठी, तर फक्त की बाबा मला काहीतरी नगरसेवक झालं पाहिजे, मी मला कुठेतरी स्टेजवरती बसायला मिळालं पाहिजे, ह्या अशा पद्धतीनं नगरसेवक होणं हे नाही आहे. तुम्हाला त्या गावाच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं तुमचं काय विजन आहे ह्या ह्याच्यावरती अवलंबून असतं सगळं, की तुम्ही गावाच्या डेव्हलपमेंटसाठी काय करता, की नाही तर माझं नाव मोठं व्हावं म्हणून जायचं, अजिबात माझं तर मत की येऊ येऊ नये लोकांनी.
हम्म,
मग जे ज्यांना खऱ्या अर्थानं डेव्हलपमेंट करायची त्या लोकांनी नक्कीच यावं आणि ते येणार आहेत.
हम्म, हम्म.
जे ज्यांना काम करायचं ते लोक नक्कीच येणार आहेत, अगदी चांगले लोक निवडून येणार आहेत.
नमस्कार, मावळ वार्ताच्या मावळ चौफेर चर्चा या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं मी प्रदीप वाडेकर सहर्ष स्वागत करत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि लोणावळा नगर परिषदेची रंगत आता वाढू लागली आहे. सर्वांचं लक्ष आता लोणावळा नगर परिषदेच्या निवडणुकीकडे लागलं आहे. पूर्वीपासून आपण पाहिलं तर लोणावळा नगर परिषदेवरती भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व होतं आणि लोणावळ्याचा जो महत्त्वाचा भाग आहे भांगरवाडी सहा, प्रभाग क्रमांक सहा आणि सात यामध्ये नेहमीच आपल्याला चुरस पाहायला मिळत आहे. खरं तर हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला समजला जातो, पण यात अनेक उमेदवार आपलं नशीब आजमावण्यासाठी या निवडणुकीच्या रिंगणात उतरतात. प्रभाग क्रमांक सहामध्ये आहे. आता अनेक इच्छुक या आपली निवडणूक लढण्यासाठी सज्ज झाले आहेत. यामध्ये अशीच एक चेहरा, ज्याला परिचित चेहरा दत्तात्रय येवले हे सुद्धा प्रभाग सहामधनं इच्छुक आहेत. आणि काय सांगाल आपण, आपल्या समाजकार्याचा परिचय आपण काय द्याल?
नमस्कार, मी दत्तात्रय रामचंद्र येवले, भांगरवाडी येथे जन्मतःपासून राहतो आणि गेली साधारणतः सत्तावीस वर्षांपासून मी भांगरवाडीच्या प्रत्येक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक सर्व क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. माझा व्यवसाय प्रॅक्टिसिंग आर्किटेक्ट म्हणून मी काम करतो. गेली अनेक वर्ष व्यवसायालाही न्याय दिलेला आहे आणि समाजकार्यालाही त्याच्यापेक्षा जास्ती जोरात आपण योगदान दिलेलं आहे. माझं शिक्षण बी ई सिव्हिल झालेलं आहे आणि त्या शिक्षणाचा माझ्या माझ्या गावासाठी उपयोग व्हावा ह्या दृष्टिकोनातून मी सतत समाजासाठी प्रयत्न करत असतो. नगरपालिकेची जी काही कामं होत असतात, इन्फ्रास्ट्रक्चरल कामं होत असतात, माझं शिक्षण इंजिनिअरिंगमधलं असल्यामुळे आणि या क्षेत्रात अनेक वर्ष काम करत असल्यामुळे त्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात वेळोवेळी नगरपालिकेकडे फॉलोअप करणे, वेळोवेळी त्या काही जर चुकून कर्मचाऱ्यांकडून चुका झाल्या असतील त्या चुका सुधारणे, ह्या गोष्टी मी करत आलेलो आहे. आणि यापुढेही मला अनेक गोष्टी अशा ज्या आहेत की ज्या माझ्या लक्षात येत आहेत त्या करण्यासाठी मी नगरपरिषदेकडे नगरसेवक म्हणून जाण्याची माझी इच्छा आहे आणि माझ्या भांगरवाडीकर नागरिकांच्या पाठिंब्यानं मी नक्कीच नगर परिषदेत नगरसेवक म्हणून जाणार आहे याची मला खात्री आहे.
येवले साहेब, मी पाहतोय बरीच वर्ष की तुम्ही सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा अग्रेसर, अनेक चांगल्या चांगल्या संस्थांवर तुम्ही विश्वस्त म्हणून काम करत आहात आणि प्रत्येक जे जे काही कार्यक्रम होतात लोणावळ्यामध्ये मोठमोठे, त्याच्यामध्ये तुमचा एक सहभाग मोठा असतो त्याच्यामध्ये. तर हे करत असताना पुढे आता उद्या नगरसेवक व्हावे ही आमची इच्छा आहेच आहे. नगरसेवक झालो तुमची संकल्पना लोणावळा शहराविषयी काय असणार आहे?
लोणावळा शहरामध्ये जी इन्फ्रास्ट्रक्चरल कामं गेली अनेक वर्ष अनेकांनी प्रयत्न केलेले आहेत, परंतु मी एक त्या क्षेत्रातला माणूस असल्यामुळे मी त्या याच्यामध्ये काम करणार आहे, म्हणजे काम करतच आलेलो आहे. तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हणलं तर जो भांगरवाडीचा रेल्वे ब्रिज आहे अनेक वर्ष रखडलेला आहे, तर मागच्या साधारणतः आठ ते दहा महिन्यांपूर्वी पासून मी त्या कामामध्ये, कारण मी नगरसेवक नव्हतो मागच्या वेळी, त्यामुळे मला काय कसं असतं की तुम्ही सत्तेपुढे शहाणपण नसतं, त्यामुळे मला काही तिथे जास्त स्कोप मिळाला नाही.
हम्म. बरं.
परंतु मागच्या दहा एक महिन्यापासून मी त्या ब्रिजच्या कामामध्ये जे नगरपालिकेचे स्टाफ असतील, चीफ ऑफिसर साहेब असतील, या सर्वांशी चर्चा करून अनेक वेळा त्या साईटवर जाऊन तिथं काय टेक्निकल अडचणी आहेत त्या अडचणी हे करून सॉल्व करून आपण तिथे ब्रिजच्या काम पूर्ण व्हावं ह्या दृष्टीनं आपण पुढे चाललेलो आहोत. आणि तसेच आपल्या आता लोणावळा शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आपले पवित्र अशी इंद्रायणी नदी आहे, त्या इंद्रायणी नदीमध्ये फार म्हणजे दुर्दैव म्हणायला लागेल आपल्या लोणावळ्याकरांचं, आपल्या लोणावळ्या शहरामध्ये इंद्रायणी वाहते, उगमस्थान आहे आणि त्या इंद्रायणी नदीचं पावित्र्य राखणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे असं मी समजतो. आणि त्या इंद्रायणी नदी स्वच्छतेसाठी ज्या ज्या काही गोष्टी करायला लागतील आपल्याला लोणावळ्याकरांसाठी, आणि त्याचा आमच्याकडे एक आमची अपील नावाची संघटना आहे, प्रॅक्टिसिंग आर्किटेक्ट्स अँड इंजिनियर्स, त्या संघटनेतर्फे आमचा नदी सुधार संदर्भात एक प्रोजेक्ट तयार झालेला आहे आणि तो संघटनेमार्फत आमच्या आणि मी स्वतः प्रतिनिधी म्हणून संघटनेचा त्या कामामध्ये भरपूर काम करतोय आम्ही त्याच्यामध्ये, आणि ते पुढे न्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला सांगतो, सत्तेपुढे शहाणपण नाही. मला खरं तर नगरसेवक व्हायची काही गरज नाही आहे, पण सत्ता असेल तर आपण समाजासाठी काहीतरी करू शकतो, त्यासाठी मला नगरसेवक व्हायचं आहे.
तर करता येतं.
आणि अशी अनेक कामं आहेत की जी उदाहरणार्थ रस्ते आहेत, रस्ते तयार होत असतात, परंतु ते रस्ते तयार होत असताना त्या रस्त्यामधून पावसाचं पाणी आपल्या लोणावळा शहरामध्ये आता पूर्वी चार महिने पाऊस असायचा, आता सहा महिने पाऊस झालेला आहे.
सहा सहा महिने पाऊस आला.
तर त्या पावसाळा आपल्याकडे खूप प्रमाणात असतो, रस्ते खराब होऊ नयेत म्हणून ज्या काही टेक्निकल गोष्टी आहेत की ज्या मला माहीत आहेत आणि मी त्या इम्प्लिमेंट करू शकतो, त्यासाठी मला नगरसेवक व्हायचं आहे.
हो
आणि काय होतं आहे, कामं होताना कामं केली जातात, नक्कीच चांगली केली जातात, परंतु त्याच्यामध्ये अनेक टेक्निकल अडचणी तशाच राहिल्या जातात. आत मी ह्या गावाचा भूमिपुत्र असल्यामुळे मला ती जी तळतळ आहे ती तेवढी आमच्या अधिकाऱ्यांना असेलच असं नाही, ते त्यांचं कर्तव्य करत असतात, परंतु मी ज्या तळमळीने काम करू शकतो, मला माझ्या मी माझ्या गावाचं काही देणं लागतो म्हणून मी काम करत असतो, तर ह्यासाठी मला पुढे जायचं आहे.
नक्कीच. तुम्ही दोन जिव्हाळ्याचे प्रश्न सांगितले, म्हणजे लोणावळ्यातले इंद्रायणी स्वच्छता आणि दुसरं म्हणजे आपला ब्रिज. त्या दोन गोष्टी घ होणे गरजेचं आहे. अजून सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो आहे की आपलं पर्यटन नगरी आहे थोडक्यात सांग, आणि इथं सर्वात मोठा प्रश्न येतो तो ट्रॅफिकचा. रस्ते अरुंद, ट्रॅफिकची मोठी समस्या आहे, त्यावर अनेक वेळा बैठकी झाल्या, अनेक वेळा नियोजन झालं, पण ते काही यशस्वी झालं नाही माझ्यामते.
बरोबर.
तर हा खूप मोठा प्रश्न आहे. तर हा सोडवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
सर्वात प्रथम जे रस्ते डी पीवरती आहेत की, की त्या किती मीटरचा डी पी आहे तो जागेवरती असला पाहिजे. आणि जी परवानग्या दिल्या जातात त्या परवानग्या समासिक अंतर सोडावं लागतं. ते समासिक अंतर जे आहे त्याच्यात पार्किंग व्हायला पाहिजे, तर ती पार्किंग तशी होत नाही. दुकानदार त्यांच्या पूर्ण रस्त्यापर्यंत येतात आणि रस्त्याच्या पलीकडे गाड्या, असा हे ज्या ह्याच्यामुळे ट्रॅफिक होत असते. आणि नागरिकांनी सुद्धा, म्हणजे माझी आता नागरिक यावरती रागावतील का कदाचित माझ्यावरती, की गाड्या पार्किंग करताना आपण आपण त्याची साव हे काळजी घेतली पाहिजे आपण, ते नागरिकांनी करायला पाहिजे. नागरिक यावर प्रश्न विचारतात की पार्किंगची व्यवस्था नगरपालिकेने करायला पाहिजे. मान नागरिक म्हणतात ते बरोबर आहे, परंतु गाड्या आता एवढ्या झाल्या, टू व्हीलर फोर व्हीलर एवढ्या झाल्यात की नगरपालिका तरी करून काय करणार, कुठे कुठे पार्किंग करणार?
जास्त वाढल्यात गाड्या.
नगरपालिकेकडे जागाही तेवढ्या उपलब्ध नाहीत. तरी त्या याच्यावरती सोल्युशन काढायचं आहे, मध्य साधायचं आपल्याला. नागरिकांनाही दोष द्यायचा नाही आहे, कर्मचाऱ्यांनाही दोष द्यायचा नाही आहे नगरपालिकेच्या. आपल्याला त्याच्यावरती योग्य तो मार्ग काढायचा आहे आणि तो मार्ग काढण्यासाठी मी सक्षम आहे असं मला वाटतंय आणि त्यासाठीच मला नगरसेवक व्हायचं आहे.
एक वेगळी पार्किंगची जागा आपल्याला निर्माण करावी लागेल, त्यासाठी हे करावं लागेल.
त्यासाठी जी आरक्षणं आहेत आपली, ती आरक्षणं जी आहेत नगरपालिकेची आर पार्किंगची, ती गावाच्या वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, पण परंतु जी ट्रॅफिक होती ती मावळा पुतळा पासून ते भांगरवडीचा चौक इथपर्यंत ट्रॅफिक होत असते आणि तिथं कोणतीही जागा आरक्षित करण्यासाठी जागाही शिल्लक राहिलेली नाही आहे.
हां, मध्य. हो. हं, हं.
आणि आता डी पी अजून तयार व्हायचा आहे, साधारणतः अजून दोन अडीच वर्ष डी पी तयार व्हायला लागतील. तर त्या याच्यामध्ये आपण प्रयत्न करून की कुठे मोकळा प्लॉट असेल तर तिथे पार्किंगचं आरक्षण टाकून आपण तो हे करू शकतोच नक्की. आणि तुम्ही जे म्हणालात साहेब की पर्यटन, तर पर्यटनाविषयी आपल्याकडे एक मास्टर प्लॅन तयार आहे, तो आपण इम्प्लिमेंट करण्यासाठी पुन्हा तेच शब्द की पुन्हा त्यासाठीच जायचं आहे मला. आपल्याला लोणावळा शहर हे पूर्णपणे पर्यटकांवरतीच अवलंबून आहे, आपल्याकडे दुसरा रोजगार कोणताही नाही.
हं. कोणताही नाही.
त्यासाठी आपल्याला पर्यटनसाठी पर्यटन स्थळं निर्माण केली पाहिजे, त्याचे डेव्हलपमेंट्स केल्या पाहिजेत, त्या डेव्हलपमेंट्स आपल्याला करायच्यात आणि त्यातूनच आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळणार आहे. आपल्या आत्ता आजच्या परिस्थितीत जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये भविष्यात आपल्याला पर्यटक येतील की नाही अशी शंका वाटायला लागलेली, परंतु आपण neat development, perfect infrastructural development, पर्यटन स्थळं काही निर्माण करणं, त्या त्यासाठी आपण लक्ष देणार. काही आर आरक्षण आहे, हायवेला आपलं एक आरक्षण आहे म खंडाळ्याहून लोणावळ्याकडे येताना, तर ते पर्यटन स्थळ खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला डेव्हलप करायचं आहे. त्यासाठी नगर परिषदेचे प्रयत्न चालू आहेत. माझे मुख्याधिकारी साहेब आणि जे प्लॅनिंग चालू आहे त्याच्यामध्ये मी लक्ष देत असतो आणि ते आपल्याला पूर्णत्वास न्यायचं आहे.
आता अनेक वर्ष निवडणूक झाली नाही आहे आणि म्हणजे प्रशासकीय यंत्रणा काम करत होते, पण याच्या अगोदर म्हणजे एक बऱ्याच आधीच्या नगरसेवकांनी कामं केलेली आहेत, तर त्या त्यांच्या काळामध्ये विकास तेवढा झाला आहे का किंवा अजून काही विकास व्हायला पाहिजे तुम्हाला वाटतं?
त्या काळामध्ये विकास झालेलाच आहे, नाकारून चालणार नाही आहे, पण जो बेसिक जे आहेत तो विकास नक्कीच झालेला आहे. रस्ते झालेले आहेत, स्वच्छता झालेली आहे आणि ज्या पण परंतु जे पूर्ण लोणावळा शहर म्हणून ज्या पद्धतीनं तळेगाव शहर जे आपल्या पाठीमागे होतं ते आता आपल्यापेक्षा खूप पुढे गेलेले आहे.
पाठीमागं.
याचा अर्थ आपण मागे राहिलेलो कुठेतरी. त्या दृष्टीनं आपल्याला पावलं टाकायला लागणार आहेत की झालेलं आहे, डेव्हलपमेंट झालेली नाही असं म्हणत नाही मी, परंतु ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे ती तशी झालेली नाही आहेत. रस्ते, पाणी ह्या गोष्टी सगळ्या झालेल्या आहेत, परंतु त्याच्याही पुढे गावाचा इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट जी आहे ती व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी मी माझा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. माझा असं म्हणा की तुम्ही मी काय फार मोठा गाडा उलटणार नाही आहे, परंतु खारुताईचा वाटा नक्कीच घेणार आहे.
नक्की नाही. तुम्हाला
माझ्या नॉलेजचा जो उपयोग आहे तो माझ्या पूर्ण गावासाठी झाला पाहिजे. मी ह्या गावाचं गावात जन्म घेतलेला आहे, माझं सगळं डेव्हलपमेंट माझी स्वतःची जी आहे ती माझी झालेली आहे, परंतु मी ह्या गावाचं काहीतरी देणं लागतो, त्या दृष्टीनं मला काम करायचं आहे.
अनेक वर्षांनी निवडणूक होत आहेत आणि अनेक जण इच्छुक आहेत नगरसेवक नगरसे नगरसेवक होण्यासाठी, तर तुम्हाला काय वाटतं की नगरसेवक कसा असा असावा?
नगरसेवक फक्त नावासाठी येणारा नसावा, म्हणजे जे मी करतो मला नावाची काही गरज नाही नगरसेवक होण्यासाठी, तर फक्त की बाबा मला काहीतरी नगरसेवक झालं पाहिजे, मी मला कुठेतरी स्टेजवरती बसायला मिळालं पाहिजे, ह्या अशा पद्धतीनं नगरसेवक होणं हे नाही आहे. तुम्हाला त्या गावाच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं तुमचं काय विजन आहे ह्या ह्याच्यावरती अवलंबून असतं सगळं, की तुम्ही गावाच्या डेव्हलपमेंटसाठी काय करता, की नाही तर माझं नाव मोठं व्हावं म्हणून जायचं, अजिबात माझं तर मत की येऊ येऊ नये लोकांनी. मग जे ज्यांना खऱ्या अर्थानं डेव्हलपमेंट करायची त्या लोकांनी नक्कीच यावं आणि ते येणार आहेत. जे ज्यांना काम करायचं ते लोक नक्कीच येणार आहेत, अगदी चांगले लोक निवडून येणार आहेत.
आपल्या लोणावळ्यात एखादं मोठं सांस्कृतिक केंद्र किंवा मोठं क्रीडा संकुल असावं असं वाटतं का तुम्हाला?
आपल्या शहरामध्ये उडको कॉलनीच्या जवळ म्हणजे पुरंदरी शाळेच्या जवळ आरक्षित असं आपलं क्रीडा संकुल होण्याचं आरक्षित आहे ते, तर त्याच्यामध्ये आपण प्रयत्न करून आपल्या मोठ्या प्रमाणात आपल्या शहराला क्रीडा संकुल झालं पाहिजे ह्यासाठी आपले शंभर टक्के प्रयत्न होणार आणि ते आपण नक्कीच करणार.
आहे
आणि आपण जो प्रश्न विचारला आहे की सांस्कृतिक भवन, सांस्कृतिक भवन हे आपल्या नक्कीच झालं पाहिजे, कारण आज आपल्या लोणावळा शहरामध्ये अनेक कलाकार जे आहेत ते आपल्या कलेला वाव देत आहेत आणि त्या सर्व कलाकारांच्या पाठीशी मी नक्कीच असतो आणि यापुढे असणारे आणि आपलं सांस्कृतिक भवन व्हावं यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार. कारण आपल्या गावामध्ये या म्हणजे पाच सात वर्षापूर्वी सांस्कृतिक काहीच कार्यक्रम होत नव्हते, परंतु आता अनेक कार्यक्रम होत आहेत, अनेक संगीत कार्यक्रम होत असतात आणि संस संगीत मंडळ आहेत. ॲक्च्युली मला आता शब्द तो येत नाही, स मंडळ आहेत, गोळपकर साहेब आहेत, राजेशजी मेहता आहेत, प्रदीपजी वाडेकर आहेत, असे अनेक जण आहेत.
मंडळ
त्यांचे सगळ्यांचे शब्द लक्ष कार्यक्रम होत असतात, संगीताचे कार्यक्रम होत असतात, तर त्या त्या सगळ्यांच्या बरोबर मी असतोच आणि ह्या सगळ्या कलाकारांना त्यांच्या कलेला वाव मिळावा म्हणून आपल्याकडे सांस्कृतिक केंद्र भव सांस्कृतिक भवन असलं पाहिजे.
कार्यक्रम जे संगीताचे कार्यक्रम व्हायला पाहिजे. केंद्र
ह्या मी म्हणजे माझे प्रयत्न त्या दृष्टीने शंभर टक्के होणार आहेत.
हं.
फक्त आपण पर्यटनच करणार आहोत असं नाही, आपल्या ज्या गावामध्ये जे कमीत कमी लाखभर लोकसंख्या आपली, पेपरवरती चोपन्न हजार आहे, पण परंतु लाखभर लोकसंख्या आहे आपल्याकडे, त्या लोकांना सांस्कृतिक कोणताच हे नाही, कोणत्याच गोष्टी नीट नाही आहेत.
हं.
सांस्कृतिक भवन असलं म्हणजे विरंगुळा झाला पाहिजे लोकांसाठी, त्यासाठी आपण ते शंभर टक्के प्रयत्न करू.
मोठमोठे कार्यक्रम होऊ शकतात. आपले स्थानिक लोकांना सुद्धा असं कलाकारांना वाव मिळू शकतो, बाहेरचे सुद्धा कार्यक्रम होऊ शकतात ते.
कलेला वाव मिळू शकतो, नक्कीच होऊ शकतात.
आणि येवले साहेब, आत्तापर्यंत आपण जे बोललो मला एवढं एक कळालं की तुम्हाला पूर्ण जाणीव आहे ज्या लोणावळ्यातल्या समस्या आहेत किंवा जी प्रलंबित कामं अनेक राहिलेली आहेत त्याच्याबद्दल ज्या नगरसेवकाला एखाद्या नगरसेवकाला जी जाणीव पाहिजे ती तुम्हाला पूर्ण जाणीव आहे.
येस, बरोबर.
आणि तुम्ही हे प्रश्न, या प्रलंबित सगळे प्रश्न किंवा या छोट्या मोठ्या जेवढ्या समस्या आहेत त्या सोडवण्यास तुमचा मोठा हातभार लागणार आहे. भविष्यात तुम्ही नगरसेवक झाला तर नगरसेवक व्हावं ही आमची इच्छा आहेच आहे आणि तुम्ही आला निवडून तर ही सगळी कामं मार्गी लागतील असं मला निश्चित वाटतंय. तुम्हाला पुढील कार्यासाठी मी मावळ वार्ता परिवाराकडनं शुभेच्छा देतो आणि आपण या मावळ चौफेर चर्चामध्ये दिलखुलास बोला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.